एके दिवशी शंकर पार्वतीनं आपल्या दोन्ही मुलांना जवळ बोलावले. गंमत म्हणून दोघा भावंडांमध्ये स्पर्धा ठेवली. स्पर्धा होती दोघांमधून कोण पृथ्वी प्रदक्षिणा करून आधी परत येतं. आधी परतणारा जिंकेल आणि श्रेष्ठ ठरेल. हे ऐकल्याक्षणी कार्तिकेय तत्काळ आपल्या वाहनावर म्हणजे मोरावर आरूढ होऊन पृथ्वी प्रदक्षिणेसाठी निघाला. गणपती मात्र कोणत्याच घाईत दिसत नव्हता. त्यांनी अगदी सावकाश आपल्या आई-वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घातली आणि त्यांना वंदन करू लागला. पार्वतीने त्याला म्हटले, अरे बाळा, तुझा भाऊ कितीतरी पुढे पोहोचला असेल आणि तू इथेच. त्यावर गणपती स्मितहास्य करत म्हटले, तुम्ही दोघंच माझं जग आहात आणि तुमच्या भोवती प्रदक्षिणा घातली म्हणजे पृथ्वीला प्रदक्षिणा घातल्याप्रमाणेच आहे. हे ऐकून शंकर पार्वतीला गणपतीचे कौतुक वाटले. त्यांनी गणपतीला म्हटले की तू खरंच बुद्धिमान आहेस. आता संपूर्ण जग तुला बुद्धिदाता म्हणून ओळखेल.